अवैध अतिक्रमण केल्याच्या आरोपाखाली काही दिवसांपूर्वी पारधी समाजाला शहरातील शासकीय जागेतून काढण्यात आले. मात्र वर्षानुवर्षे बेघर असणाऱ्या पारधी समाजाला शासनाने निवाऱ्याची व्यवस्था करून द्यावी, यासाठी नगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समाजाच्या वतीने आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. खरे तर सामाजिक न्यायाच्या तत्वाने प्रथम अतिक्रमणधारकांना पर्यायी व्यवस्था करून त्यांचे स्थलांतर करून अतिक्रमण खाली करणे गरजेचे होते. अतिक्रमण हटवण्यावेळेस येथील शैक्षणिक संस्थेमध्ये आणि गरीब आदिवासी पारधी समाजात भेदभाव केला जात असल्याचे आरोप यावेळी पारधी समाजाकडून करण्यात आला.
पॅन्थर संघटनेचा अध्यक्ष बोलतो, विजय दिलीप भोसले. आज 10 तारखे, गेल्या 10 तारखेला ह्यांच्यावर जे अत्याचार झालेला आहे, ह्या सरकारांनी केलेला जे अत्याचार आहे फार मूर्खपणाचा आहे आणि त्या आमच्या पारधी समाजावरच झालेला आहे. कारण की आमचा दलित समाज एवढा असल्या पिढीमध्ये आहे की जेणेकरून आज त्यांनी 50 वर्षे घातलीत, त्यांच्या पिढ्यानपिढ्या सगळ्या गेल्यात, पण त्यांना जागा, आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे तसलं काहीही दिलेलं नाही. पण ह्यामध्ये ह्या सरकारांनी एवढं घोटाळा केला की जेणेकरून यांना आज त्या जागेवर कोण ढवळे, काय नाव आहे त्यांचं, लक्ष्मण ढोबळे यांनी जे अत्याचार केला ह्या पारध्यांवर
अर्चना पागारे मॅडम.
आणि अर्चना पागारे मॅडम अन्न पुरवठा ह्या मॅडमने आणि ढोबळे सरांनी जे चुकीचे कामं केलेले आहेत, त्यांच्या घरादारामधनं त्यांना बाहेर बेदखल बाहेर रस्त्यावर सोडून दिलं. का दिलं की आज हा पारधी आम्ही यांच्याकडे लक्ष नाही दिलं म्हणून का? कारण की आमचं जर लक्ष यांच्याकडे राहिलं असतं की आमच्या ह्या पारध्यांना आम्ही रोडवर येऊ दिलं नसतं.
देशमुख लो कॉलेज शेजारी प्लॉट नंबर 126 ब मध्ये राहत असताना दोन पिढीपासून राहत असलेल्या आदिवासी पारधी समाज अर्चना सुरेंद्र पारधे यांनी व शासनाचा फायदा घेत, गैरफायदा घेत आपल्या अतिक्रमणाचा वळण दाखवून हे दोन पूर्वीपासून राहत असलेले आदिवासी पारधी समाजाला आज रस्त्यावर आणून घरचे बेघर केलेले आहे. आम्ही 16/10/2024 पासून इथं उपोषणाला बसलेलो आहे. पहिल्या दिवशी आमची उपकलेक्टर अधिकारी साहेबांना मुलाखत झाली. कलेक्टर साहेब म्हणते का तुम्हाला इथं न्याय मिळणार नाही, तुम्ही तुमचा वेळ वाया जाऊ राहिला इथं बसून, तुम्ही प्लीज कुठंतरी तुमचे पुढचं धोरण बघून घ्या, आम्ही इथं तुम्हाला न्याय देणार नाही म्हणून असं सांगून आम्हाला न्याय इथं भेटत नाही म्हणून आम्ही इथून धोरण आमचं मुंबईमध्ये आझाद मैदानाला इथून पुढं उपोषण करत आहेत. आझाद मैदानचं उपोषण आमचं 23 तारखेला आहे. 23 तारखेला आम्ही सर्व आदिवासी पारधी समाज आझाद मैदानाला 23 तारखेला उपोषणाला बसत आहे. म्हणून आम्हाला योग्य न्याय जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून पण हलणार नाही आहे.